डॉक्टर श्रीनिवास नाटेकर यांनी लिहिलेल्या त्याचं असं झालं या पुस्तकातील काही अंश, याचा भाग दुसरा. त्याचं असं झालं. वाचक स्वर सुवर्णा बोडस. त्याचं असं झालं, गप्पा रंगात आल्या होत्या. आम्ही तिघंजण होतो. समोरच्या व्यक्तीला मी म्हटलं, अण्णा, आमच्या डॉक्टरी व्यवसायात आम्हाला देखील खूपसे रांगडे अनुभव येतात, पण फारच थोडी डॉक्टर मंडळी ते शब्दबद्ध करतात. असं का बरं? अण्णा म्हणाले, आता मी गप्प बसतो, तुझ्याकडे जे काही अनुभवांचं गाठोडं आहे ते तू मला सांग, सांग तुझे अनुभव. आणि पुढील तासभर मी बोलत होतो, अण्णा ऐकत होते शांतपणे डोळे मिटून. त्या दोघांपैकी एक होता माझा नुमवी शाळेतला अगदी जिगरी दोस्त गजानन सरपोतदार आणि दुसरे होते गजानन दिगंबर माडगुळकर अर्थात गदिमा. त्याचं असं झालं, सांगलीमध्ये रक्तपेढीचा कार्यक्रम होता. त्यासाठी पाहुणे गाडीने येताना प्रवासात गाडीमधला ए सी चालू होता, काचा बंद होत्या आणि अचानक काळा धूर येऊ लागला आणि आतमधले सर्वजण गुदमरू लागले. कशी बशी गाडी येऊन सांगलीत पोहोचली. तोपर्यंत सर्वजण उलटी, चक्कर आणि डोकेदुखीनं त्रस्त झाले होते. मी जातीनं उपचारात लक्ष घातलं. रक्तपेढीचा कार्यक्रम संध्याकाळी सुरू झाला. बोलण्यासाठी पाहुणे उभे राहिले आणि म्हणाले, खरं म्हणजे आम्ही स्वर्गाचं दार ठोठावलं होतं. दार उघडलं नाही म्हणून परत आलो. रक्तदान करायच्या अगोदर देहदान करायची वेळ आली होती. <laughs> श्रोत्यांना ती एक शाब्दिक कोटी वाटली, पण मला ते कारण माहीत होतं. ते पाहुणे होते अर्थातच भाई उर्फ पु ल देशपांडे. त्याचं असं झालं, सांगलीमध्ये एक क्रिकेट मॅचसाठी महान क्रिकेटपटू आलेले होते. सकाळी रत्ना इंटरनॅशनल हॉटेलमधून मला फोन आला. मी गेलो. खोलीमध्ये तापानं फणफणलेला एक रुग्ण, त्याला तातडीनं मुंबईला हलवायला पाहिजे होतं. तत्काळ थेट तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना फोन करून विचारलं, कारण ते आणि त्यांचं विमान त्यावेळेला सांगलीमध्येच होतं. त्याच विमानातून त्या रुग्णाची सोय मुंबईमध्ये जाण्यासाठी केली आणि तो रुग्ण होता साक्षात सुनील गावस्कर.
त्याचं असं झालं, आम्ही दिल्लीला जाताना वाटेत भोपाळ स्टेशनवर थांबलो. स्टेशनवरील मध्य प्रदेश डेअरीच्या स्टॉलवर थंड दुधाची बाटली मिळते, ती आणायला मी उतरलो. तर समोर झब्बा लेंगा उपरणं घातलेले एक गृहस्थ. मी ओळखलं पटकन, नमस्कार केला. नंतर त्यांनी जे सांगितलं त्यामुळं मी गहिवरलो. ते म्हणाले, कालच रामचा फोन आला होता, तुम्ही याच रेल्वेनं दिल्लीला चालला आहात, माझी गाडी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरून थोड्या वेळानं निघणार आहे, म्हणून तुम्हाला भेटायला आणि हा मिठाईचा पुडा घेऊन आलो आहे. अशी ती व्यक्ती होती पद्मविभूषण पंडित कुमार गंधर्व. त्याचं असं झालं, एकदा गाडीनं मुंबईहून सांगलीला जात असताना चहा नाश्त्यासाठी साताऱ्यात हॉटेल रजताद्रीमध्ये न जाता शनिवार पेठेतल्या माझ्या मित्राच्या घरी गेलो. तो त्यावेळेला ओ पी डीमध्ये होता. त्यानं घरी शिरा भजी चहा करायला सांगितलं आणि समोरच्या टेबलाखाली ठेवलेले चार पाच एक्सरे काढले. प्रत्येक एक्सरे ठराविक दिवसांनी घेतलेला होता. मी एक्सरे तज्ज्ञ असल्यामुळं त्यानं मला ते दाखवले. सर्व काळजीपूर्वक बघितल्यावर मी फुफ्फुसाचा कर्करोग असल्याचं निदान केलं. तो टी बी नसून कर्करोग होता. स्वतः एम डी डॉक्टर असणारा तो मित्र म्हणाला, अगदी बरोबर, मलाही तेच वाटतंय, तू कन्फर्म केलंस. चहा नाश्ता झाल्यावर मी सहज म्हणालो, कुणाचे एक्सरे येथे? त्यावर तो अतिशय शांतपणे म्हणाला, माझेच. मी सुन्न. काही दिवसांचा सोबती असणारा तो प्रथितयश फिजिशियन म्हणजे सातारा शहरातील आजच्या जीवनज्योत रुग्णालयाचे एक संस्थापक कैलासवासी डॉक्टर बाबा श्रीखंडे. त्याचं असं झालं, त्याचं असं झालं, त्याचं असं झालं, त्याचं असं झालं, ही यादी त्याच्या आयुष्यात न संपणारी आहे. आपसुकच मनामध्ये प्रश्न येतो की त्याचं असं कसं झालं आणि त्याचंच कसं झालं? हे रहस्य ओळखण्यासाठी आपण हे त्याचं असं झालं हे पुस्तक वाचलं पाहिजे. हा लेखक आहे सांगलीमधला प्रख्यात रेडिओलॉजिस्ट डॉक्टर श्रीनिवास नाटेकर.
पुस्तक वाचताना आपण विस्मयचकित होतो की एखाद्याच्या कुंडलीमध्ये विधाता काय काय योगायोग भरून ठेवतो. कधी ती व्यक्ती दीर्घायुषी असते तर कधी अल्पायुषी. जन्माच्या स्टेशनवर आपण मृत्यूचं तिकीट घेऊन चढलेलो असतो. आपलं उतरायचं स्टेशन कुठे येणार, कधी येणार हे आपल्याला माहीत नसतं. काळाची ही रेल्वे गाडी चालूच असते, एकाच गतीनं जात असते. आपण त्यामध्ये नुसतं बसून राहायचं की शेजारच्या सहप्रवाशांशी गप्पा मारायच्या किंवा आणि काय लेखन, कला, साहित्य, चित्र काढत बसायचं, हे आपलं आपण ठरवायचं असतं. पंच्याऐंशी वर्षांच्या या प्रवासामध्ये नाटेकर सरांना वाटेत अनेक प्रवासी मित्रमैत्रिणी भेटले, काही वेळ भेटले, आपापल्या स्टेशनवर उतरून निघून गेले. पण त्यामध्ये होते ते प्रथितयश कवी, लेखक, हिंदी मराठी सिनेसंगीतातील गायक, संगीतकार, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे खेळाडू, प्रख्यात उद्योजक, लोकप्रिय राजकारणी, आणखी किती नावं सांगू, ही यादी न संपणारी. हे केवळ नशीब आहे का ही केवळ नियती आहे की हा योगायोग? लेखक म्हणतो, ही परमेश्वराची कृपा असावी. परंतु मला असं वाटतं की ही लेखकाची एक तपश्चर्या असावी. समोरच्या व्यक्तीला न दुखावता त्याच्या हृदयामध्ये स्थान मिळवण्याची हातोटी असावी. लेखकाची ती एक कला असावी. या पुस्तकाचं हेच वैशिष्ट्य आहे की याला अनुक्रमणिका नसली तरी चालतंय. कोणतंही पान केव्हाही उघडावं आणि वाचत बसावं, वाचत असता हसावं, चकित व्हावं. त्याचं असं झालं. डॉक्टर श्रीनिवास नाटेकर यांच्या पुस्तकातील काही अंश आपण ऐकला. वाचक स्वर होता सुवर्णा बोडस यांचा.